डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सोनिवली येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर भीम अनुयायांची दर्शनासाठी खूप गर्दी पाहू शकता. माननीय आमदार यांच्या अनुषंगाने, यांच्या संकल्पनेतून उभं राहिलेलं हे स्मारक आहे. त्या स्मारकावर
सर्वांचं सहर्ष स्वागत. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारकात भेट देण्यासाठी शहर वार्ता पत्रकार प्रतिनिधी आदरणीय सचिन जाधव यांच्या आगमन झालेलं आहे.
एवढ्या उन्हात देखील अनुयायांची गर्दी.
त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आपल्यासोबत आजच्या विषयी दोन शब्द बोलण्यासाठी आहेत स्मारक समितीचे सचिव माननीय पोलीस पाटील सुधाकरजी जाधव. दादा, जय भीम.
जय भीम, जय भीम.
दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी आणि काय काय इथे या साईडलाही आयोजन दिसतंय विविध कार्यक्रमांचं स्मारक समितीच्या वतीने, काय सांगाल तुम्ही त्याविषयी?
या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा सविनय जय भीम. आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या स्मारकात आज डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा 134वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. फार मोठ्या उत्साहात या ठिकाणी आपण बघतोय, भर उन्हात या ठिकाणी हजारो लोक या स्मारकात भेट देण्यासाठी, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जमलेले आहात. यानंतर सायंकाळी 6 वाजता एक रॅलीचे आयोजन केलेले आहे. त्यात आदरणीय आमदार किसन कथोरे समेत अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मी सर्वांना आवाहन करतो का आपण सुद्धा या रॅलीत उपस्थित राहावे. त्यानंतर सायंकाळी भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे, याचा सुद्धा सर्वांनी आस्वाद घ्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती करतो. आणि या स्मारकात विविध असे कार्यक्रम राबवले जातात. आज रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. मी तरुणांना आवाहन करतो का आपण रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्यात आपण योगदान द्यावा ही नम्रतेची विनंती करतो. त्याच पद्धतीनं विविध असे कार्यक्रम राबवले जातात, त्यात सुद्धा सर्वांनी सहभाग घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद दादा आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण 2च मिनिटात तिथं पोहोचतोय रक्तदान शिबिराच्या.
जय भीम, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त स्मारक समिती सोनिवली चे सचिव पोलीस पाटील सुधाकरजी जाधव यांच्या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये आपल्याला खूप सुंदर असा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. पाहू शकता तुम्ही, रक्तदान शिबिर असो की स्मारकावर दर्शनासाठी असलेली गर्दी, म्हणजे एवढ्या उन्हातही लोक बाबासाहेबांच्या दर्शनासाठी आतुरलेले आहेत. तर या रक्तदान शिबिरासाठी काय नियोजन केलं मी आपण थोडस जाणून घेऊया.
एक बघतोय म्हणजे.
दादा, आतापर्यंत जो रक्तदान शिबिर झालेला आहे त्या अनुषंगाने किती लोकांनी केले किंवा काय प्रतिसाद आहे?
सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आज बघतोय आपण का मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भीम आयोजन या ठिकाणी आलेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी येत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि भवर ब्लड बँक यांच्या विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज बघतोय आपण सकाळपासून जवळ 50 ते 52 लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि जवळजवळ आज हे कार्यक्रम जवळ 8 वाजेपर्यंत चालणार आहे. तर 100च्या पुढे नक्कीच या ठिकाणी रक्तदान लोक करतील आणि बाबासाहेबांना खरं अभिवादन करतील अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.
दादा, यानंतर सर्व येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी आदरणीय आमदार किसन कथोरे यांचा संकल्पच आहे हे स्मारक हे संस्कार केंद्र व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून संस्काराचे कार्यक्रम आम्ही इथं सतत राबवत असतो आणि सर्वांसाठी त्यांचा संकल्प आहे का आलेला माणूस या ठिकाणी भोजन घेतल्याशिवाय गेला नाही पाहिजे, ही त्यांची संकल्पना आहे. त्यानुसार त्यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी भोजनाचं आयोजन केलं जातो आणि हजारो लोक या ठिकाणी येऊन भोजन करून जात असतात.
धन्यवाद दादा. आपण पाहिलं स्मारक समिती सोनिवलीचे पोलीस पाटील.